शिक्षक म्हणजे फक्त ज्ञान देणारा नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देणारा असतो. याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच शिक्षक विनोद म्हात्रे. पेण तालुक्यातील बोर्वे शाळेतील या लाडक्या शिक्षकांची बदली झाल्याची बातमी कळताच शाळेतील वातावरण अक्षरशः अश्रूंनी भरून गेले. विद्यार्थ्यांसह पालकांच्या डोळ्यातून भावनांचा बांध फुटला आणि संपूर्ण शाळा हंबरडा फोडून रडली. शिक्षक म्हात्रे यांनी विद्यार्थ्यांना फक्त शिक्षण दिले नाही, तर आई वडिलांसारखा लळा लावला. प्रत्येक मुलामधील गुण शोधून त्यांना प्रोत्साहन दिले, शिकवले आणि घडवले. आज ते आपल्या विद्यार्थ्यांपासून दूर जात आहेत, ही वेदना मुलांना सहन झाली नाही. अनेक विद्यार्थ्यांनी त्यांच्या पायाला मिठी मारून आसवे गाळली, तर पालकांनीही आमच्यापासून आपला आधारवड हिरावून घेतला असे म्हणत भावूक शब्दात कृतज्ञता व्यक्त केली. विनोद म्हात्रे हे मूळ दादर गावचे असून सध्या जोहे येथे वास्तव्यास आहेत. लहानपणापासूनच शिक्षणाची ओढ असलेल्या म्हात्रे सरांनी गरिबीवर मात करत शिक्षण पूर्ण केले आणि शिक्षक झाले. त्यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे ते प्रत्येकाला आपलेसे वाटतात. शिक्षक म्हणून आदर्श तर आहेतच, पण उत्तम सूत्रसंचालक म्हणूनही त्यांची तालुक्यात ख्याती आहे. आज बोर्वे शाळेतून त्यांची बदली होताना एकच भावना प्रत्येकाच्या मनात होती, शिक्षक असावा तर तो विनोद म्हात्रे यांच्यासारखा असावा.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.